कुरुंदवाडमधील ऐतिहासिक कृष्णा घाटावर महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी यात्रा भरते. पटवर्धन सरकारच्या काळापासून सुरू झालेली ही यात्रा जागेच्या वादासह अन्य प्रश्नांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. यात्रेचा उत्साह आणि आनंद कायम राखण्यासाठी नागरिक, प्रशासनासह सर्वच घटकांनी सामंजस्याची भूमिका दाखवण्याची गरज आहे. कुरुंदवाड या संस्थानकालीन शहराला मोठा इतिहास आहे. मनोरंजन क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकार इथं होऊन गेले. आशियातील पहिली सर्कस विष्णुपंत छत्रे यांनी कुरुंदवाडमध्ये सुरू केली. सर्वसामान्य लोकांचं मनोरंजन व्हावं या हेतूनं पटवर्धन संस्थानिकांनी सुरू केलेला आणखी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे कुरुंदवाडची यात्रा. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर महादेव कुटुंब पंचायतनचं पुरातन मंदिर आहे. महादेवाचं जागृत स्थान अशी ओळख असल्यानं महाशिवरात्रीच्या दरम्यान या यात्रेला सुरुवात करण्यात आली. घाटाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या शेतांमध्ये यात्रा भरत असे. दरम्यानच्या काळात नृसिंहवाडीत कृष्णावेणी उत्सव संपन्न व्हायचा. त्यामुळं कृष्णावेणी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा देखील सुरू झाली. पूर्वी जंगी कुस्त्यांचे फड, विविध गुणदर्शन कार्यक्रम, चित्रपटाचे तंबू, कृषी प्रदर्शन, जनावरांचं प्रदर्शन अशा उपक्रमांनी ग्रामीण अर्थकारणाला गती मिळायची. त्यामुळं कुरुंदवाडची महाशिवरात्री यात्रा सर्वत्र प्रसिद्ध होती. पंचक्रोशीतून हजारो लोक यात्रेमध्ये सहभागी होत असत. ही यात्रा 10 दिवस चालत होती. मात्र घाटालगत असणाऱ्या शेतकऱ्यांनी यात्रेमुळे जमिनीचं नुकसान होत असल्याचा दावा करत मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयात हा वाद सुरू असल्यानं मुख्याधिकाऱ्यांनी अन्य शेतकऱ्यांची जमीन घेऊन तिथं यात्रा भरवली. मात्र दरवर्षी महाशिवरात्री यात्रा म्हणजे महिनाभर वाद, आंदोलनं असं जणू समीकरणच बनलंय. यात्रेशी संबंधित सर्वच घटकांनी यावर कायमस्वरूपी तोडगा काढून कुरुंदवाडच्या यात्रेला पूर्वीचं वैभव मिळवून द्यावं अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. B न्यूजसाठी कुरुंदवाडहून रमेश सुतार.